विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रमुख मार्गावरून रूट मार्च अर्थात पथसंचलन करण्यात आलं.
विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया वीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. ही निवडणूक प्रक्रिया निर्भय आणि शांततेत पार पडावी यासाठी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, राज्य राखीव पोलीस दल, कर्नाटक येथील पोलीस दलाच्या वतीनं सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील मौजे बोरामणी, कासेगाव, दक्षिण सोलापूर, मौजे नान्नज, बीबी दारफळ, तालुका उत्तर सोलापूर या गावांच्या प्रमुख मार्गावरून रूट मार्च अर्थात पथसंचलन घेण्यात आलं. आदर्श आचारसंहिता आणि निवडणुकीच्या अनुषंगानं कायद्यांचं पालन करावं. सोशल मीडियाच्या माध्यमातून आक्षेपार्ह पोस्ट, संदेश, ऑडिओ आणि व्हिडिओ प्रसारित करू नये. आपल्या उमेदवाराचा प्रचार करत असताना संविधानिक भाषेचा वापर करावा. आक्षेपार्ह भाषण करू नये. वैयक्तिक टीका टिप्पणी करणं टाळावं, अशा सूचना पोलीस वाहनांच्या ध्वनिक्षेपकावरून देण्यात आल्या. हे पथसंचलन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. यामध्ये प्रामुख्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज अभंग यांचा सहभाग होता.